नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे. अंगद भाऊ, किती वयांचे जोडीचे?
65.
65. पिल्ले त्या पलीकडचे 35, त्याच्या पलीकडचं 35. आता कोणते तरी थाप आणली होती ना तुम्ही, कोणते ते?
ती एक नाही, तिवारला कडे दोन.
ते शेंब्यावाले किती दिले अंगद भाऊ? लाखाला. नंबर सांगा.
93.
हा.
5959. का शिवराय, परत 59.
5959. नीट सांगा ना राव, तसं काऊन करायले?
जाऊन द्या ना दुसऱ्याला.
<laughs> नका, कशाला बेजार करतो भाऊ. तुमचाच सांगा.
50 24.
डबल सांगा ना, कळलाच नाही ते नंबर.
93 59 59 50 24.
93 59 59 50 24. आता कळलं.
का मंगेश दाजी, राम राम. काय चाललं? अय माऊली, या ना, चहा पाजतो ना. तब्येत खराब.
हो, किती या वासराचे? 27. त्याचे या गावरान 20,000. त्या पांढऱ्याचे 27. त्याच्या पलीकडचे जोड 65. नंबर सांगा. हा हा. इथून पुढे बारकालाच माल जास्त चालतोय.
नाही नाही.
बारकालाच माल भरपूर प्रमाणात आलाय. हे हट हट. अरे वाय बॅ कुठे गेला?
बघा हा सेट बघा.
ए सरक बाया.
हॅलो सरला किती सांग.
हे कोण या, हे कोण या.
ए, बालू सांगा जोडीचे.
दोन दोन जातो सर.
दोन दोन दात झोपायचं.
सगळ्या बोली कामाच्या, मारायच्या, बट्ट्याच्या सगळ्या बोली.
सगळ्या बोली. किती यांचे? 1,01,000. तिकडचे बाळू तात्याचे सगळे
आपल्यावरती मोठ्या दोन होते दिले ते.
काळे काय?
हा.
ते कसे होते दाताला?
ते 4-6.
किती दिले ते?
21ला.
21.
मध्ये पहिले इथं गिराईक जरा.
पहिला बैल वापस आला वाटतो.
लेते उसको नीचे बछड़ी कैसी हो.
जाऊ दे, तू काय कर, देऊ बी नको.
सांगायलाच करते.
तीन कमी दे आणि दी पैसे ने जा. दी.
माले
नाही आता त्याला आजचे दिवस जाऊ दे.
निवडू दे असं कसं रे?
नाही दे मोजे.
हा.
मग आता तो काय बघावं आणि मी काय आज हे करावं.
आज दी जा, ने जा, काय मी आणलेच नाही म्हणेन तेवढं तू तरी मग काय म्हण बघतो आहे का महाराज?
नाही काऊन पण तुला पण तो इतके हे करून नाही तुला
मग आता
किती सांगते त्यांचे?
3000 नाही ना लागला
ऐकलं तू? यांचे 90.
90.
3000 रुपये.
ह्यांचे?
ऐका ना तुम्ही.
त्यांचे 85.
85. ह्याचे?
बटरला 70. 500 कमी दी, 1000 कमी दी, 500 नको, 1000 नको.
500 500 म्हणलाय.
त्याचे सांग बरं ह्यांचे.
85.
85. पुढं कोणी बांधले तो?
बाप्पा दे.
नंबर सांगा.
77 02 33 97.
हा. हा. अय, किती ह्यांचे? नाही.
ते फोन चालू चांगला.
किती या गावरांचे?
गावरान 30,000.
30,000. दाताला?
दाताला आदत.
आदत. काळा कपिला.
काला कपिला आहे, कपिलाच म्हणायचं त्याला.
कपिलाच आहे.
हा. हटे. घ्या पुढं.
नंबर सांगा.
9604511712.
ह्यांचे?
50.
कितीला होते नी?
50 ला. कमी नाही ते.
50लाच होते न?
हा, कमी नाही.
कमी नाही द्यायचे?
नाही नाही, 50 ला.
30ला?
वास राहतच बच्चे तो 30 ला आणि 35 नाही ती.
35ला बी नाही?
नाही नाही.
फायनल द्यायचेत कितीला?
हा.
50च.
हा.
आताचा नंबर ना सांगितलेला.
हा, तोच नंबर आहे.
ह्यांचे किती?
यांची 1,20,000.
दाताला?
4-4.
बर. कुणाचे आहेत बैल हे? कुणावाले? अरे भैया, काय किंमत सांगितली यांची? सांगा रे, टाइमपास करीत जाऊ नका.
यांचे 75.
75 यांची.
85.
हे दाताला कसे येतात?
हे सहा आहे, हे जुळ आहे.
सहा दात, कडदात.
हा.
त्याच्या पलीकडचे?
त्यांचे 85.
85. कोणत्या गावचं रे भैया तू?
रजकपूरचं.
रजकपूर. हे पुढच्याचे किती?
त्यांचे 85.
त्यांचे 85. तुझी दावण ना ती इथं ह्या बाजारी आणली का इकडं बांधायला?
दरबाजारी असते तुमचं चॅनल, ते आमच्या डावून सोडून जाते पलीकडे.
असं आहे का? दर बाजारी असते होय?
हो, दर बाजारी असते ना.
असती. सांग नंबर. वेगळ्या कलरची असती का? सांग नंबर.
72 49 03 68 87.
हा. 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 नाव सांग.
गणेश ठाकरे.
कोणत्या गाव?
रजकपूर.
ना ना त्याचे किती?
हे सांगायला 42.
42. या जोडीचे?
ते 62.
62. पुढचे कोणा भरतवाले आहेत का? हा, सांगा नंबर पाठवून.
बरोबर आहे. 78 20 83 29 96.
ठीक. भारत किती रेंजचे?
सांगायला 75.
75. दाताला?
4-6.
4 दात 6 दात. हे कडचे?
ते 4-6.
4 6. ह्यांचे?
75.
पलीकडचे कोण आले?
ते तिकडचे काय गावले.
सांग नंबर.
84 59 78 85.
किती? अरे मला ऐकू आहे नाही,
84 84 59 81 65 78.
मला ऐकू आहे नाही ते आहेत का रेकॉर्डिंग होणार आहे?
हो.
चालू.
जगून आला आता.
त्याचे किती किंमत?
चार चार दात.
4 4.
चार चार. सांगायला 1.5.
1 5. ह्यांचे?
यांची 21.
21. ह्यांचे?
यांची 1.45.
1 45. हे कसे दाताला?
दोन दोन दात.
2 2 दात. ह्यांचे?
सहा सहा दात.
6 6 दात. ह्यांचे किती?
एक शिक्का, सगळ्या कामाला चालू.
गॅरंटेड.
गॅरंटेड.
किंमत किती पण ह्यांची?
1.15. यांची 1.15 कडदात.
सांग नंबर.
82 08 70 80 26.
भैया किती रे यांचे? 1 45. दाताला कसे आहेत? 6 दात 4 दात. झोपायचे पक्के आहेत? हा? सांग नंबर.
93 09 84 50 35.
त्यांचे किती?
ते सहा सहा दात.
त्यांचे ठीक आहे.
त्यांचे 1.5.
त्याचे किती?
त्याचे 80,000.
80,000.
गावरान पेडा.
गावरान. दाताला जुळला असेल?
सहा दात.
6 दात आहे. बर. पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे पूर्ण हिरापूरचा.
तसं पाहिजे अजून एक 1.25 लाख.
हे शेतकऱ्याचे बैल असते तिथं मित्रांनो, इथून एवढ्यात पूर्ण उभा जे बैल असते ते शेतकऱ्याचे असते. अटे अरे हरणे काय काय सांगितले रे यांचे? हा 1.10.
1.10.
दाताला कसे इथं
नेमकी जोडली त्यावर.
जुळले तर नेमके? कोणत्या गावचा आहे?
मारीत नाही, काही नाही, काही नाही. गोळी गोळी.
वडे गुजरीचा आहे.
नाही, धावत नाही, काही नाही. गरम येते जास्त जरा, त्याच्यामुळे वासरू
नंबर सांगते, नंबर सांग तुझ्यावाला.
98 50 43 12 32.
हा हा ठीक.
काय भाया, काय सांगितले त्यांचे? हा, 75.
75,000.
दाताला?
4.
4 6.
6.
शेतकरी. मोबाईल नंबर असलाच सांग.
76 66 16 21 21.
हा, कोणत्या गावचं आहे?
गेवराई.
किती द्यायचे तू दादा?
1670.
70. कितीपर्यंत मागत आहेत? 50-55 पर्यंत मागत असतील.
60ला मागायची.
60ला मागत आहेत का? ठीक. कमी जास्त करून दे.